इतका वेळ लागतो का दरवाजा उघडायला?
तुझं एक वीकेंड आहे ग, माझा कुठला वीकेंड? माझा वीकेंड किचन मध्ये. आज सगळ्यांना वेगळं खायचं असतंय, त्यात पोराचा पसारा, दिवसभर त्याच्या मागं फिरायला लागतंय. मम्मी मम्मी मम्मी, मग भांडी धुणं फरशी ह्याच्यामध्ये सगळा वेळ जातोय.
किती भारी ना, मुलासोबत नवऱ्यासोबत हवा तसा टाइम स्पेंड करायला मिळतो हिला, खेळायला मिळतंय, मुलाला पाहिजे ते खाऊ घालायला मिळतंय. आणि घर किती छान ठेवलं यार, घरात राहून स्किन किती मस्त झाली हिची. वर्कलोड नाही, टेन्शन नाही, इतका फ्री टाइम मिळतोय. काश माझ्या आयुष्यामध्ये पण हे सुख मला मिळालं.
काय झालं, काय विचार करतेस?
काय नाही ग.
माझं मरू दे तिकडं, तू सांग मला तुझं काय चाललंय?
आता स्विच केलंय, चांगलं पॅकेज मिळालं, सॅटर्डे संडे मस्त वेळ मिळतोय, मस्त प्रॅक्टिस करून आले क्रिकेटची, म्हणलं तुला भेटावं. आणि बाळाला सांभाळते, सासू सासरे बघतात, मस्त चालू आहे.
वाव, किती छान. स्वतःचा पैसा कमवते, स्वतः वाटेल तसं खर्च करू शकते. रोज नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतात तिला, स्वतःला टाइम देता येतो, स्वतःला पाहिजे ती करू शकते ही. ऍटलिस्ट तिच्या शिक्षणाचा उपयोग तरी झाला. काश माझ्या आयुष्यात हे सुख असतं.
कुठे हरवलीस?
अगं काय नाही, बोल ना. कॉन्टॅक्ट मध्ये कोण कोण आहे? किशी आहे का ग कॉन्टॅक्ट मध्ये? तुमच्याकडे जे आहे ना त्यासाठी कोणीतरी तरसत आहे, म्हणून जे नाही आहे त्यासाठी रडत बसण्यापेक्षा जे आहे ना त्याची किंमत करा.